गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra तील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ठरलेला मुदतीतील एफ आय पी योग्य आणि किफायतशीर किंमत रक्कम न दिल्यामुळे साखर आयुक्तालयाने राज्यातील पंधरा साखर कारखान्यांना जप्तीची नोटीस बजावली आहे. संबंधित कारखान्यांकडून दोनशे शेहेचाळीस कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची थकबाकी आहे. साखर आयुक्तालयाने बजावलेल्या नोटिशीमध्ये सोलापूर जिल्ह्यातील दहा, अहमदनगर जिल्ह्यातील दोन, सातारा जिल्ह्यातील दोन आणि छत्रपती संभाजीनगरमधील एक अशा एकूण पंधरा साखर कारखान्यांचा समावेश आहे. एफ आर पी थकवणे हे कायद्यानुसार शिक्षेस पात्र आहे. याबाबत महसूल वसुलीचं प्रमाणपत्र जारी करण्यात आलंय. दरम्यान साखर कार आयुक्तालयानं आर आर सी नोटीस बजावल्यानंतर संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना जप्तीची कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आलाय. जर संबंधित कारखान्यांनी दिलेल्या मुदतीत थकबाकी भरली नाही तर जिल्हाधिकारी जप्तीची कारवाई करणार आहेत. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील पुढील साखर कारखान्यांचा समावेश आहे. Matoshree Lakshmi sugar, Akkalkot Gokul sugars limited, Dhotri Lokmangal agro India limited, Bibi Darphal Lokmangal sugar ethanol and co generation, Bhimashankar sugar mills limited, Pargaon Jaihind sugar private limited, Achegaon Shri Sant Damaji साखर कारखाना, Mangalvedha Siddhanath sugar mills limited, Uttar Solapur Indreshwar sugar mills private limited. साखर आयुक्तालयानं आर आर सी नोटीस बजावल्यानंतर संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना जप्तीची कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आलाय. जर संबंधित कारखान्यांनी दिलेल्या मुदतीत थकबाकी भरली नाही तर जिल्हाधिकारी जप्तीची कारवाई करणार आहेत. थकबाकी भरल्यानंतरच कारखाना आयुक्तालयाकडे अर्ज करून आर आर सी नोटीस रद्द करू शकतो.